नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना एकाच वेळी मिळणार तीन मोठे आर्थिक लाभ. चला तर पाहूया या लाभाविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या इतर सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शनधारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. नुकत्याच मध्यमवर्गीयांना दिलासा दिल्यानंतर आता सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी देखील अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. दिवाळीच्या आधी सातव्या वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांना तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत. चला तर पाहूया तीन मोठे आर्थिक लाभाविषयी सविस्तर माहिती. ऑक्टोबर महिन्यात सातव्या वेतन आयोगातील शासकीय कर्मचाऱ्यांना व पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. आणखी तीन टक्क्यांची वाढ होणे अपेक्षित आहे. अर्थातच सरकारी कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता आता अठ्ठावन्न टक्के होणार आहे. महागाई भत्ता वाढीचा अधिकृत निर्णय हा साधारणतः मार्च आणि ऑक्टोबर महिन्यात होत असतो. यानुसार मार्च महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढला होता. आता ऑक्टोबरमध्ये तीन टक्क्यांची वाढ होणार आहे आणि ही वाढ जुलै महिन्यापासून लागू होणार असल्याने महागाई भत्ता थकबाकीची सुद्धा रक्कम सरकारी कर्मचाऱ्यांना दिली जाणार आहे. ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबतच महागाई भत्ता वाढ तसेच जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्यांची थकबाकीही आता कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांना तसेच केंद्रीय कर्मचाऱ्यांना दरवर्षी दिवाळीच्या काळात ॲडव्हान्स दिला जात असतो. यावर्षी देखील शासकीय कर्मचाऱ्यांना ॲडव्हान्स मिळेल अशी आशा आहे. सरकार आता पुढील महिन्यात याची घोषणा करू शकते.